नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. कामगार कायद्यांमध्ये सरसकट बदल करण्याचा सरकारचा विचार नसल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं विधान परिषदेत स्पष्टीकरण. जात प्रमाणपत्रांच्या प्रलंबित प्रकरणांबद्दल येत्या 15 दिवसात निर्णय घेणार, सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांचं विधानसभेत आश्वासन. विविध प्रकल्पांच्या जलद अंमलबजावणीसाठी केंद्र आणि राज्य सरकारांच्या सचिवांमध्ये दर महिन्याला व्हिडिओ कॉन्फरन्सिंग संवाद, प्रगती या उपक्रमाची आजपासून सुरुवात. देशभरात 17 मेगा फूड पार्क उभारायला केंद्राची मंजुरी, 10 पार्क खासगी क्षेत्रांमार्फत तर 7 पार्क राज्यांमार्फत उभारले जाणार. 2012च्या शस्त्रसाठा प्रकरणात मुंबई काँग्रेसचे माजी अध्यक्ष कृपाशंकर सिंह यांच्यावर आरोप निश्चित. आणि नौदलाचं डॉर्नियर विमान काल रात्री गोव्याजवळ समुद्रात कोसळलं, एक वैमानिक सुखरूप, 2 अधिकारी बेपत्ता. आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. राज्य सरकारच्या उद्योग विभागाच्या माध्यमातून कामगार कायद्यासंदर्भात आढावा घेण्यात आला असला तरी 20 कामगार कायद्यांमध्ये सरसकट बदल करण्याचा सरकारचा विचार नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधान परिषदेत स्पष्ट केलं. शिवसेनेच्या डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी विचारलेल्या तारांकित प्रश्नाला ते उत्तर देत होते. या कायद्यांमध्ये बदल करायचा असल्यास सर्व पक्षांची बैठक घेऊन सगळ्यांना विश्वासात घेऊनच ही कार्यवाही केली जाईल, असंही त्यांनी सांगितलं. माथाडी कामगारांसाठी असलेल्या कायद्यातही बदल करायचा विचार नसल्याचं सांगत या कायद्याचा दुरुपयोग करून तयार झालेल्या दलालांना चाप लावण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
जो काही कामगार कायदा बदलण्याचा विषय चर्चा गेल्या काही दिवसापासून चालू आहे, या संदर्भामध्ये मी त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना विनंती केली की महाराष्ट्राचे औद्योगिक सचिव यांच्या मार्गदर्शनाखाली एका समितीचे गठन झालं, त्यामध्ये बरेचसे कामगार कायदे बदलणार आहेत का, त्यावर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं अजून असा काही प्रस्ताव आलेला नाहीये आणि सदर यदाकदाचित जरी प्रस्ताव आला तर या संदर्भामध्ये महाराष्ट्रातल्या प्रमुख कामगार नेते जे त्या त्या कामगार चळवळीमध्ये काम करणारे असतील अशा सर्वांना एकत्रपणे घेऊन आम्ही पहिली चर्चा करू, कामगार उद्ध्वस्त होणार नाही, कामगार देशोधडीला लागणार नाही, असं आश्वासन सभागृहामध्ये त्या ठिकाणी त्यांनी दिलं.
मेट्रो 3साठी मुंबईतल्या आरे कॉलनीमधील 274 झाडं तोडण्याचा तसंच 2044 झाडांच्या पुनर्रोपणाचा प्रस्ताव तुर्तास स्थगित करण्यात आल्याचं फडणवीस यांनी एका प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रकाश बिनसाळे यांनी हा प्रश्न उपस्थित केला होता. आरे कॉलनीतले प्रस्तावित मेट्रो कारशेड अन्यत्र हलवण्यासंदर्भात तज्ज्ञांची समिती नेमण्यात आली असून कारशेडसाठी पर्यायी जागा सुचवण्याची सूचना या समितीला करण्यात आली आहे, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. केंद्र सरकारनं दुष्काळग्रस्तांसाठी दिलेली 2000 कोटींची मदत तुटपुंजी असल्याचं सांगत या संदर्भात सर्व कामकाज बाजूला ठेवून चर्चा घ्यावी ही मागणी करत विरोधकांनी सभात्याग केला. या संदर्भात काँग्रेसचे माणिकराव ठाकरे यांनी स्थगन प्रस्ताव आणला होता, मात्र सभापतींनी तो फेटाळला. यावेळी बोलताना कृषीमंत्री एकनाथ खडसे यांनी राज्याच्या तिजोरीत खडखडाट असला तरी कर्ज काढून शेतकऱ्यांना मदत केली जाईल अशी ग्वाही दिली. तसंच यापूर्वी आघाडी सरकारच्या काळात एवढी मोठी मदत दिली गेली नसल्याचं नमूद केलं. आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी ही माहिती दिली आहे. गेल्या 15 वर्षात आघाडी सरकारनं राज्यासाठी काढलेलं कर्ज आणि त्यावर देण्यात आलेलं व्याज या सर्वांचा समावेश या अधिवेशन काळातच काढल्या जाणाऱ्या श्वेतपत्रिकेत करण्यात येईल अशी घोषणा वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आज विधानसभेत केली. गेले 2 दिवस चाललेल्या अर्थसंकल्पावरील चर्चेला ते उत्तर देत होते. राज्य सरकार आणि त्याचे अंगीकृत उपक्रम यात असणाऱ्या सुमारे 18 लाख कर्मचाऱ्यांचं वेतन आणि इतर बाबी यावर 61% इतका खर्च होत आहे अशी माहिती वित्तमंत्र्यांनी यावेळी दिली. प्राथमिक शिक्षणासाठी यावर्षी 20,318 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली असून या शिक्षणाचा फायदा किती होतो आणि खर्च होणारी रक्कम योग्य तऱ्हेनं आहे का हे तपासण्यासाठी विधिमंडळ सदस्यांची समिती गठीत करण्यात येईल असंही वित्तमंत्री म्हणाले. राजीव गांधी जीवनदायी योजना केंद्र सरकारनं संपूर्ण देशासाठी स्वीकारावी यासाठी आमचा प्रयत्न सुरू असून त्यायोगे या योजनेसाठी केंद्राकडूनही अधिकचा निधी मिळू शकेल असं ते म्हणाले. राज्यात सिंचनाचे 404 प्रकल्प अपूर्णावस्थेत असून सर्वांना पैसे देऊन त्यातला एकही प्रकल्प पूर्ण न होण्यापेक्षा त्यातले 38 प्रकल्प यावर्षीच पूर्ण करण्यात येतील आणि त्यासाठी पुरेसा निधी दिल्याचं वित्तमंत्री म्हणाले. मुंबईसाठी 3160 कोटींची तरतूद करण्यात आली आहे, तर नागपूर इथला मिहान प्रकल्प अधिक काळ रेंगाळत न ठेवता तो लवकरात लवकर पूर्ण करण्यात येईल अशी ग्वाही वित्तमंत्र्यांनी आपल्या भाषणात दिली. यानंतर लेखानुदान मागण्यांचं विनियोजन विधेयक मंजूर करण्यात आलं असं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कुवळेकर यांनी कळवलं आहे. राज्यातल्या अनुसूचित जाती जमाती, भटक्या जमाती, विमुक्त जातीच्या नागरिकांना शिक्षण, नोकरी आदीसाठी आवश्यक असलेल्या जात प्रमाणपत्रांच्या प्रलंबित प्रकरणांबाबत 15 दिवसात निर्णय घेण्याचं आश्वासन सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी आज विधानसभेत दिलं. या समाजातल्या व्यक्तींकडे 50 वर्षांचा दाखला नसल्यानं तलाठी आणि ग्रामसेवकांचा दाखला देऊन त्यांचे अडथळे दूर केले जातील असंही बडोले यांनी सांगितलं. दीपिका चव्हाण यांनी या संदर्भातील लक्षवेधी सूचना मांडली होती. या लक्षवेधीला सामाजिक न्यायमंत्री उत्तर देत होते.
स्थानिकांना 90% रोजगार देण्याचं शासनाचं उद्दिष्ट असून त्यासाठी कुशल मनुष्यबळ निर्माण करण्याकरता शासन प्रयत्नशील असल्याची माहिती उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी प्रश्नोत्तराच्या तासादरम्यान दिली. राज्यभरातल्या मागास विद्यार्थ्यांच्या वसतिगृहात अंध अपंग विद्यार्थ्यांसाठी रॅम्प बांधण्यात येतील असा निर्णय राज्यमंत्री दिलीप कांबळे यांनी एका प्रश्नाच्या उत्तरात जाहीर केला, अशी माहिती आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी दिली आहे. सर्व राज्यांचे मुख्य सचिव आणि केंद्र सरकारचे सचिव यांची प्रत्येक महिन्याच्या चौथ्या बुधवारी एक परिषद घेण्याचा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतला आहे. आजपासून या उपक्रमाला सुरुवात होत असून या परिषदा व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून घेतल्या जाणार आहेत. विविध प्रकल्पांची जलद अंमलबजावणी, देखरेख आणि त्यासंबंधीचं तक्रार निवारण हे यामागचं उद्दिष्ट असल्याचं पंतप्रधानांच्या प्रधान सचिवांनी केंद्र सरकारच्या सचिवांना तसंच राज्यांच्या मुख्य सचिवांना पाठवलेल्या पत्रात म्हटलं आहे. या नवीन प्रशासन कार्यक्रमाचं नाव प्रगती अर्थात proactive governance and timely implementation असं असून या दूरदर्शी प्रशासन आणि वेगवान अंमलबजावणीसाठी तंत्रज्ञानाची मदत घेतली जाणार आहे. केंद्रीय वित्त मंत्रालयातर्फे आज नवी दिल्लीत सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग आणि लघु वित्त संस्थांसहित सर्व लाभधारकांच्या पहिल्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. 20,000 कोटी रुपयांच्या मुद्रा बँकेच्या संरचनेबद्दल बैठकीत चर्चा होणार आहे. सूक्ष्म आणि लघु उद्योगांना अर्थसहाय्य करण्यासाठी तसंच मायक्रो फायनान्स संस्थांची नियामक म्हणून काम करण्यासाठी वित्तमंत्री अरुण जेटली यांनी मायक्रो विकास विभाग आणि मुद्रा बँकेच्या स्थापनेचा सर्वसाधारण अर्थसंकल्पात प्रस्ताव ठेवला होता. मुद्रा बँकेसंदर्भातल्या शिफारशींचा सरकार याबाबतच्या विधेयकाच्या मसुद्यामध्ये समावेश करणार आहे. मेक इन इंडिया या धोरणाला चालना देण्याच्या दिशेनं पुढचं पाऊल उचलताना केंद्र सरकारनं देशात 17 मेगा फूड पार्कना मंजुरी दिली आहे. या 17 मेगा फूड पार्कमधले 10 पार्क खाजगी क्षेत्रांना दिले आहेत. त्याशिवाय पहिल्यांदाच 7 मेगा फूड पार्क राज्यांनी आपल्याकडे घेतले आहेत. या पार्कसाठी सुमारे 6,000 कोटी रुपयांची गुंतवणूक होणार आहे. या पार्कमध्ये अन्न प्रक्रिया, उद्योजक, शेतकरी, किरकोळ विक्रेते आणि निर्यातदारांना विविध सोयीसुविधा उपलब्ध केल्या जाणार आहेत. अन्न प्रक्रिया उद्योगाला मोठ्या प्रमाणात यामुळे चालना मिळणार आहे. राज्यातल्या दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारनं 2,000 कोटी रुपयांची मदत काल जाहीर केली. आजवर केंद्राकडून राज्याला मिळालेली ही सर्वाधिक मदत आहे. या भरघोस मदतीबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्र सरकारचे आभार मानले आहेत. दुष्काळग्रस्त राज्यांसाठी दिल्लीत काल बैठक झाली. या बैठकीला केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह, केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली, केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंह आदी उपस्थित होते. या बैठकीनंतर राधामोहन सिंह यांनी महाराष्ट्रासाठी 2,000 कोटी रुपयांची मदत जाहीर केली. या मदतीमुळे दुष्काळानं होरपळलेल्या शेतकऱ्यांना दिलासा देणं शक्य होणार आहे.
महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये केंद्राने केलेली ही सगळ्यात मोठी मदत आहे. 2000 कोटी रुपयाच्या प्रस्तावाला केंद्र सरकारने मंजुरी दिली. सन्माननीय राधामोहन सिंगजींनी त्याची घोषणा केलेली आहे. आणि मी पहिल्या दिवशीपासून सांगत होतो की केंद्र सरकार इतिहासातली सर्वात मोठी मदत करेल. यापूर्वी आम्ही 14-14 हजार कोटी रुपये मागायचो आणि 800 कोटी रुपये, 700 कोटी रुपये आम्हाला मिळायचे. आज 2000 कोटी रुपये आम्हाला प्राप्त झाले आहेत. आमच्यावरचं संकट मोठं आहे आणि या संकटावर मात करण्याकरता आमचा प्रयत्न चाललेला आहे, पण त्यात केंद्राने यावेळी भरघोस मदत केल्याबद्दल मी केंद्राचे आभार मानतो.
2013मध्ये भीषण दुष्काळाचा सामना केलेल्या महाराष्ट्राला त्यावेळी केवळ 500 कोटी रुपयांची मदत मिळाली होती. त्या तुलनेत ही रक्कम चौपट असल्याचं राधामोहन सिंह यांनी सांगितलं. ही मदत राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद निधीतून देण्यात येणार आहे. केंद्र सरकारनं दिलेली मदत अपुरी असल्याची टीका विरोधकांनी केली आहे.
मला वाटत नाही ही मदत काही पुरेशी होईल असं काही वाटत नाही मला. आणि हे सगळे फक्त जानेवारीपर्यंतची जी काही मदत राज्य सरकारने 4,500 कोटीची मागणी काहीतरी केंद्र सरकारकडून केली होती आणि त्याच्या पोटी त्यांनी फक्त आताशी 2,000 कोटी रुपये जे देऊ केलेले आहेत. हे काही पुरेशी होईल असं मला काही वाटत नाही.
पर्यावरणाचा समतोल साधतच विकास साधला जाईल असं केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी म्हटलं आहे. संतुलित पर्यावरणासह विकास या विषयावर मुंबईत काल एका चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. पर्यावरण खात्याच्या परवानगी अभावी प्रलंबित असलेल्या संरक्षण क्षेत्रातल्या 200 प्रकल्पांचा मार्ग सरकारनं मोकळा केला असल्याची माहितीही जावडेकर यांनी दिली. राज्यातला विजेचा प्रश्न सोडवण्यासाठी केंद्राशी उत्तम ताळमेळ साधत सहकार्य केल्याबद्दल केंद्रीय ऊर्जा राज्यमंत्री पियुष गोयल यांनी राज्य सरकारचं अभिनंदन केलं आहे. ते काल मुंबईत सह्याद्री अतिथीगृहात पत्रकारांशी बोलत होते. मरीन ड्राईव्हचे पथदिवे LEDचे बनवल्यापासून राज्य सरकारची दरवर्षी 36 लाख रुपये इतकी बचत होणार असल्याची माहिती त्यांनी दिली. राज्यात भाजपाचं सरकार आल्यापासून कोळशाचा पुरवठा 10% वाढल्याचंही त्यांनी सांगितलं. 2012मधल्या शस्त्रसाठा प्रकरणात मुंबई काँग्रेसचे माजी अध्यक्ष कृपाशंकर सिंह आणि त्यांच्या मुलाच्या विरोधात मुंबईतल्या स्थानिक न्यायालयानं आरोप निश्चित केले आहेत. निर्धारित मर्यादेपेक्षा जास्त काडतुसांचा साठा जवळ बाळगल्याचा त्यांच्यावर आरोप आहे.
कृपाशंकर सिंग यांच्या विरोधातल्या बेहिशेबी मालमत्ता प्रकरणाचा तपास करणाऱ्या विशेष तपास पथकाला 2012मध्ये मार्च महिन्यात त्यांच्या वांद्रे इथल्या फ्लॅटमध्ये विविध प्रकारच्या पिस्तुलांची एकूण 110 काडतुसं सापडली होती. त्यांना दिलेल्या शस्त्र परवान्याची छाननी केल्यानंतर निर्धारित मर्यादेपेक्षा ही काडतुसं जास्त असल्याचं तपास पथकाला आढळलं. या प्रकरणात आपण निर्दोष असल्याचा दावा कृपाशंकर सिंह आणि त्यांच्या मुलानं केला होता, अशी माहिती सरकारी वकिलांनी दिली. मुंबईतल्या अंधेरी पूर्व परिसरातल्या चकाला भागात पश्चिम द्रुतगती मार्गावर असलेल्या बिझनेस पार्क या इमारतीला आज सकाळी 10:45च्या सुमाराला आग लागली. आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाच्या 4 गाड्या आणि 4 टँकर्स घटनास्थळी दाखल झाले असून आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसून आगीचं कारण अद्याप समजू शकलं नसल्याची माहिती अग्निशमन दलानं दिली आहे. निसर्गाच्या प्रकोपासमोर मानवाचं काही चालू शकत नसलं तरी मानवाची कल्पकताच त्याला संकटातून तारत असते. शेडनेट शेतीची कास धरत सोलापूर जिल्ह्यातल्या मंगळवेढा तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी हेच सिद्ध करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे.
धरण उशाला आणि कोरड घशाला अशी सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची अवस्था. कधी दुष्काळ तर कधी अवकाळी पाऊस, यामुळे या जिल्ह्यातला शेतकरी पुरता हवालदिल झालाय. पण निसर्गाच्या लहरीपणाचा मारा सहन केल्यानंतरही हतबल होणारा आणि खचून जाणारा इथला बळीराजा नाही. आणि म्हणूनच निसर्गाच्या लहरीपणाला तोंड देता यावं, शेतीत सुरक्षितता मिळावी यासाठी इथल्या शेतकऱ्यांनी शेडनेट शेतीची संकल्पना पुढे आणली आहे. शासनानंही शेतकऱ्यांच्या या संकल्पनेला सकारात्मक प्रतिसाद देत शेतकऱ्यांचा हा प्रस्ताव तात्काळ मंजूर करत शासकीय नियमानुसार 50% अनुदान देण्याच्या सूचना दिल्या आहेत. तसंच जिल्ह्यातल्या प्रमुख बँकांची बैठक घेऊन शेडनेट शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचं कर्जही मंजूर करण्याचे आदेश दिले आहेत. आज इथला शेतकरी कमी पर्जन्यमान असलं तरी ढोबळी मिरची, टोमॅटो, काकडी इत्यादी पिकं घेतोय. त्यांना एकेरी 50,000 ते 70,000 पेक्षा जास्त फायदा मिळत आहे.
ही प्रामुख्यानं संरक्षित शेती आपण म्हणतो. याच्यामध्ये पहिली गोष्ट तर पाणी कमी लागतं, दुसरी गोष्ट कार्बनच्या इफेक्टमुळे उत्पादनाच्या जवळजवळ उत्पादनामध्ये तिप्पट चौपट वाढ होते. त्याच्यानंतर तुलनेनं किडीचा आणि रोगाचा प्रादुर्भाव कमी होतो. ज्या मालाचं उत्पादन होतं त्याची गुणवत्ता अत्यंत चांगली असते.
ही वेगवेगळी पिकं घेऊन शेडनेट हाऊसचा आम्ही हा प्रोजेक्ट वेगवेगळ्या क्रॉपच्या माध्यमातून कमी पर्जन्यमानाच्या क्षेत्रामध्ये हा प्रोजेक्ट यशस्वी करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि त्या पद्धतीनं आम्ही आमचे हे मॉडेल सगळ्या महाराष्ट्रासाठी दाखवतो.
अनेक रिसोर्सेस, नॅचरल रिसोर्सेस असूनही अजूनही आपण अपेक्षित लेवलपर्यंत शेतकऱ्याचं जीवनमान उंचावू शकलेलो नाही आहे.
आणि म्हणून माझं असं आवाहन आहे की याच्यामध्ये शेतकऱ्यांच्यासाठी शासनाकडून अनेक योजना आहेत आणि त्या योजनाचा जर आपण लाभ घेतला आणि शेती खरोखर फक्त शेती म्हणून न बघता शेती उद्योग म्हणून बघितलं तर आपला शेतकरी निश्चित आपलं जीवनमान उंचावू शकेल.
सोलापूर जिल्ह्यातल्या मंगळवेढा तालुक्यात शेडनेटच्या माध्यमातून कृषी क्षेत्राची झालेली प्रगती पाहता मागच्या वर्षी जिथे ही शेती करण्यासाठी 20 प्रस्ताव आले होते तिथे आता तब्बल 1250 पर्यंत प्रस्ताव आले आहेत. त्यामुळे आता कृषी विभागही ही शेती एक चळवळ व्हावी यासाठी कंबर कसतोय.
अमरावती, अकोला, फुरसुंगी आणि कोपरगाव इथली पाणीपुरवठा योजना नियोजनबद्धरित्या पूर्ण करून या भागातला पाण्याचा प्रश्न सोडवण्याचे निर्देश पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री बबनराव लोणीकर यांनी दिले. पाणीपुरवठा योजनेच्या अंमलबजावणी संदर्भात मंत्रालयात झालेल्या बैठकीत ते काल बोलत होते. यावेळी अमरावती, अकोला, फुरसुंगी आणि कोपरगाव या ठिकाणाचा पाणीप्रश्न सोडवण्यासाठी चर्चा करून संबंधित प्रकल्पांचा आढावा घेण्यात आला. या योजना राबवण्यासाठी संबंधित विभागांना भूसंपादन करून योजनांची योग्य ती अंमलबजावणी करण्याच्या सूचनाही लोणीकर यांनी दिल्या. बचत गटांच्या माध्यमातून दर्जेदार उत्पादनांची निर्मिती करण्याबरोबरच बचत गटांची चळवळ अधिक सक्षम करण्यासाठी महिलांनी गावोगावी प्रयत्न करावेत असं आवाहन वर्ध्याचे विभागीय आयुक्त अनुप कुमार यांनी काल केलं. लोकमहाविद्यालयात आयोजित विभागीय बचत गटांच्या वर्धिनी महोत्सव 2015च्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. महात्मा गांधींनी वर्ध्यापासून सुरू करून देशभरात रुजवलेली ग्रामस्वराज्याची संकल्पना आता महिला बचत गटांनी पुढे न्यावी असंही ते म्हणाले. मुंबईतल्या महालक्ष्मी सरसच्या धर्तीवर बचत गटांच्या मालाचं प्रदर्शन आणि विक्री व्हावी या उद्देशानं या वर्धिनी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. हिंगोली जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी विविध क्षेत्रातील बुद्धिजीवी नागरिक तसंच कल्पक महिला, युवक युवतींचा समावेश असणाऱ्या जिल्हा नाविन्यता परिषदेची स्थापना करण्यात आली असल्याची माहिती हिंगोलीचे जिल्हाधिकारी तुकाराम कासार यांनी दिली. यावेळी हिंगोलीचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल रेखावार आणि उद्योजक उपस्थित होते. जिल्हा आणि राज्यस्तरावर निवड झालेल्या विज्ञान प्रदर्शनातील यशस्वी विद्यार्थ्यांनी आपल्या विज्ञान प्रकल्पाचं प्रदर्शन यावेळी केलं. जिल्हा नाविन्यता परिषद या उपक्रमाची माहिती आणि उद्दिष्ट याविषयी जिल्हा नियोजन अधिकारी BS Khandare यांनी उपस्थितांना माहिती दिली. महाराष्ट्र चर्मकार परिषदेच्या वतीनं चर्मकारांच्या विविध मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी काल मुंबईत राज्यव्यापी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी राज्यभरातून चर्मकार समाजातील स्त्री पुरुष मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या मेळाव्याला भाजपाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे, महाराष्ट्र चर्मकार परिषदेचे अध्यक्ष YC Pawar आदी मान्यवर उपस्थित होते.
पनवेल इथल्या सेंट जॉर्ज चर्चवर झालेल्या दगडफेक प्रकरणी 4 संशयितांना ताब्यात घेण्यात आल्याची माहिती नवी मुंबईचे पोलीस आयुक्त फत्तेसिंग पाटील यांनी काल पत्रकार परिषदेत दिली. सेंट जॉर्ज चर्चचे विश्वस्त राजू थॉमस यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करून विविध पथकांद्वारे अथक परिश्रम घेऊन शोधमोहीम राबवण्यात आली. त्यात गुन्ह्यात वापरलेल्या वाहनासह राहुल पाटील, लक्ष्मण सुगवेकर, मोहम्मद तबारक शेख उर्फ बाबू आणि अनिल चौहान या 4 संशयितांना अटक करण्यात आली आहे. पनवेल शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या देहरंग धरणातून संपूर्ण उन्हाळा पाणी मिळेल की नाही याबाबत नागरिक साशंक आहेत. पनवेल शहराला विना अडचण पाणीपुरवठा करण्यासाठी काय करता येईल याबाबत नगर परिषदेचं विचारमंथन सुरू आहे.
माथेरान डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या देहरंग धरणाची सध्याची पाणी साठवणूक क्षमता 700 MLD आहे. त्यामधून पनवेल शहराला एप्रिलपर्यंत दररोज 11 MLD पाणी पुरवठा होतो. 2005 साली झालेल्या महापुरात डोंगराची माती साठून या धरणाची क्षमता कमी झाली. त्यामुळे 11 MLD पेक्षा दुप्पट पाण्याची गरज असलेल्या शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी नगर परिषदेला MIDC, CIDCO अशा अन्य स्रोतांकडून पाणी विकत घ्यावं लागतं.
गाळ काढत असताना मागच्या 2012 साली गाळ काढायला घेतला होता, त्यावेळी काढत होतो, पण तेवढा काही गाळ निघाला नाही, म्हणजे त्याच्यावरती पण आधीच खर्च चालला होता. त्यामुळे आम्ही आणखीन उपाययोजना शोधत होतो की जेणेकरून कुठल्या तरी धरणाकडून पाणी म्हणजे उसरण वगैरे आहे त्याचं पाणी आपल्याला कसं आणता येईल.
पाण्याचा वापर आणि उत्पन्न यांच्यामधल्या व्यस्त प्रमाणामुळे परिषदेच्या विकास कामांवरती परिणाम होत आहे. या समस्येवर मात करण्यासाठी नगर परिषद विविध उपाययोजनांचे पर्याय वापरण्याचा विचार करते आहे.
पनवेल नगर परिषदेमार्फत पनवेलला जो पाणी पुरवठा आता ज्या पाईपलाईननी होतो ती पाईपलाईन सुद्धा फार जुनी झालेली आहे. त्याच्यामधून सुद्धा लिकेजेस होतात. काही दुसऱ्या ठिकाणी पाणी जो लिकेज आहे तो वापरला गेला जातो आणि लिकेजेस बंद करणं, काही पाणी चोरीचं प्रमाण जर होत असेल तर चोरी बंद करणं, अशा अनेक योजना आपण त्याच्यामध्ये घेतलेल्या आहेत. पनवेल शहराला पनवेल नगरपालिकेमार्फत आता वार्षिक जे आपण पैसे घेत होतो त्याच्यामध्ये जवळजवळ आपण 500 रुपये म्हणजे 450 रुपये जवळजवळ पर म्हणजे दर वर्षाला दर फॅमिलीला म्हणजे पर फॅमिली पर इयर असं आपण 500 रुपयाची वाढ सुद्धा केलेली आहे.
पाण्याची वाढती गरज कधी पूर्ण होईल या प्रतीक्षेत पनवेलकर आहेत. पाण्याबाबत स्वयंपूर्ण होण्याची त्यांची प्रतीक्षा लवकर संपावी हीच अपेक्षा.
अहमदनगर जिल्ह्यात श्रीरामपूर इथं काल रात्री देशातल्या नामवंत कवींच्या उपस्थितीत राष्ट्रीय आणि सामाजिक एकतेवर आधारित मुशायरा आयोजित करण्यात आला होता. हिंदू मुस्लिम बांधवांचं श्रद्धास्थान असलेल्या हजरत शाह सय्यद बाबांच्या यात्रेनिमित्त गेल्या 11 वर्षांपासून कौमी एकता समितीच्या वतीनं या उपक्रमाचं आयोजन केलं जातं. या संमेलनात मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, आंध्र प्रदेश आणि कर्नाटकसह राज्यातले नामवंत कवी सहभागी झाले होते. शेरोशायरीच्या माध्यमातून त्यांनी करमणुकीबरोबरच राष्ट्रीय एकात्मता आणि हिंदू मुस्लिम ऐक्याबाबतचं प्रबोधन केलं.
जब दिवाली में है अली और रमजान में है राम, तो इस देश में हिंदू मुस्लिम दंगों का क्या काम? कि मेरी मस्जिद में दिया ऐसा जलाया जाए, तेरे मंदिर की गली में भी उजाला जाए. मेरी मस्जिद में दिया ऐसा जलाया जाए, तेरे मंदिर की गली में भी उजाला जाए. और मेरे भारत के जो बच्चे हैं, सभी बच्चे हैं, इनको नफरत की हवाओं से बचाया जाए.
88व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन नियोजन समितीनं तयार केलेल्या अभिजात स्मरणिकेचा प्रकाशन सोहळा काल झाला. सिम्बॉयसिसचे संस्थापक श्याम मुजुमदार आणि पुण्याचे माजी महापौर अंकुश काकडे यांच्या हस्ते स्मरणिकेचं यावेळी प्रकाशन करण्यात आलं. आगामी साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष भारत देसरडा, सरहदचे संजय नाहार, लेखक सदा डुंबरे यावेळी उपस्थित होते. त्यानंतर आयोजित कवी संमेलनात वात्रटिकाकार रामदास फुटाणे, कवी अशोक नायगावकर, बंडा जोशी, नितीन केळकर, विठ्ठल वाघ, नारायण सुमंत आदी कवींनी कविता सादर केल्या.
एक एक घास हळूच तोंडात टाकायचा, डाव्याने मात्र बघत बसायचं. उजव्याने एक एक घास हळूच तोंडात टाकायचा, डाव्याने मात्र बघत बसायचं. पानातलं संपत आलं म्हणताना डावा हजरच पातेल्यात डाव बुडवून वाढायला, पातेल्यात डाव बुडवून वाढायला. हा देखील उजव्याचाच डाव, हा देखील उजव्याचाच डाव बहुधा.
की अन्याय बळीराजावर, अन्याय बळीराजावर होणे पुन्हा नाही. अन्याय बळीराजावर होणे पुन्हा नाही. प्रयत्न आत्महत्येचा आता गुन्हा नाही. प्रयत्न आत्महत्येचा आता गुन्हा नाही.
ऑप्टिम आर्ट या संस्थेच्या वतीनं काल मुंबईत काळाघोडा इथं एका चित्रप्रदर्शनाचं आयोजन अभिनेत्री नीलम कोठारी सोनी यांच्या हस्ते झालं. हे चित्रप्रदर्शन येत्या 29 मार्चपर्यंत सुरू राहील. या प्रदर्शनात 10 कलाकारांच्या कलाकृती मांडण्यात आल्या आहेत.
केंद्रीय दूरसंवाद आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री रविशंकर प्रसाद यांच्या हस्ते नवी दिल्लीत वेबरत्न पुरस्कारांचं आज वितरण करण्यात आलं. ई गव्हर्नन्स या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांना या पुरस्कारानं सन्मानित करण्यात येतं. यावर्षी केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्रालयाला प्लॅटिनम आयकॉन पुरस्कारानं गौरवण्यात आलं. सोशल मीडियामध्ये मोलाचं योगदान देऊन अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचल्याबद्दल हा पुरस्कार देण्यात आला. 2009 सालापासून या पुरस्कारांचं वितरण करण्यात येतं. बृहन्मुंबई गुजराती समाजाचे अध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते हेमराज शहा यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते मुंबईत त्यांचा सत्कार करण्यात आला. भुज आणि कच्छमध्ये भूकंप झाल्यानंतर मुंबईतून मोठी मदत घेऊन हेमराज शहा यांनी त्या भागातील जनतेच्या पुनर्वसनासाठी निरपेक्ष वृत्तीनं केलेलं कार्य खूप मोठं आहे, त्याला तोड नाही अशा शब्दात शरद पवार यांनी शहा यांचा गौरव केला. सांगली जिल्ह्यात नागेवाडी इथं लाकडी बगाड पळवण्याचा कार्यक्रम पाहण्यासाठी भाविकांनी काल मोठ्या संख्येनं गर्दी केली होती. धार्मिक ऐक्याचं प्रतीक म्हणून या उपक्रमाकडे पाहिलं जातं. इथल्या नागनाथ यात्रेला गुढीपाडव्यापासून सुरुवात झाली, तिचा समारोप काल झाला. लाकडी बगाड हे या यात्रेचं वैशिष्ट्य असून त्याला 150 वर्षांची परंपरा आहे. बगाड हे पूर्णपणे लाकडी असून त्याची दोन्ही चाकं ही दगडी असतात. ही चाकं लाकडी कण्याला जोडून त्याला बैलजोडी जुंपली जाते. अशा प्रकारचे 7 बगाड बैलांच्या सहाय्यानं पळवले जातात. हा उत्सव पाहण्यासाठी सांगली, सातारा आणि सोलापूर जिल्ह्यातील भाविकांनी मोठी गर्दी केली होती. नौदलाचं एक डॉर्नियर टेहळणी विमान काल रात्री गोव्याजवळ समुद्रात कोसळलं. या विमानात 2 वैमानिक आणि 1 निरीक्षक असे 3 जण होते. त्यापैकी एका वैमानिकाला जवळून जाणाऱ्या मच्छीमार नौकेतल्या मच्छीमारांनी वाचवलं, तर इतर 2 अधिकाऱ्यांचा शोध घेण्यासाठी नौदलाची 6 जहाजं आणि 4 विमानं तैनात करण्यात आली आहेत. या अपघाताच्या चौकशीचे आदेश नौदलानं दिले आहेत. या अपघाताचं वृत्त कळल्यानंतर नौदल प्रमुख ॲडमिरल RK Dhawan तातडीनं गोव्याला रवाना झाले. जर्मन विमान कंपनी लुफ्तांझा एअरलाइन्सचं एक विमान काल फ्रान्समध्ये आल्प्स पर्वतरांगांमधल्या दुर्गम भागात कोसळलं. या अपघातात 16 शाळकरी विद्यार्थ्यांसह सर्व 150 प्रवाशांचा मृत्यू झाला. फ्रान्समध्ये झालेला हा सर्वात मोठा विमान अपघात आहे. या विमानाच्या अपघाताचं कारण अद्याप स्पष्ट झालं नसून विमानाचा शोध घेणाऱ्या पथकाला विमानाचा ब्लॅक बॉक्स सापडला आहे. डोंगराळ भागामुळे मृतदेहांचा शोध घेण्यात अडथळे येत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या दुर्घटनेबद्दल शोक व्यक्त केला असून अपघातग्रस्त कुटुंबियांच्या दुःखात आपण सहभागी असल्याचं म्हटलं आहे. आणि आता हवामान.
येत्या 24 तासांमध्ये संपूर्ण राज्यात हवामान कोरडं असेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. मध्य महाराष्ट्राच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे, तर मराठवाड्याच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित वाढ झाली आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. कामगार कायद्यांमध्ये सरसकट बदल करण्याचा सरकारचा विचार नसल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं विधान परिषदेत स्पष्टीकरण. जात प्रमाणपत्रांच्या प्रलंबित प्रकरणांबद्दल येत्या 15 दिवसात निर्णय घेणार, सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांचं विधानसभेत आश्वासन. विविध प्रकल्पांच्या जलद अंमलबजावणीसाठी केंद्र आणि राज्य सरकारांच्या सचिवांमध्ये दर महिन्याला व्हिडिओ कॉन्फरन्सिंग संवाद, प्रगती या उपक्रमाची आजपासून सुरुवात. देशभरात 17 मेगा फूड पार्क उभारायला केंद्राची मंजुरी, 10 पार्क खाजगी क्षेत्रांमार्फत तर 7 पार्क राज्यांमार्फत उभारले जाणार. 2012च्या शस्त्रसाठा प्रकरणात मुंबई काँग्रेसचे माजी अध्यक्ष कृपाशंकर सिंह यांच्यावर आरोप निश्चित. आणि नौदलाचं डॉर्नियर विमान काल रात्री गोव्याजवळ समुद्रात कोसळलं, एक वैमानिक सुखरूप, 2 अधिकारी बेपत्ता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.